बीडमधील मसाजोगचे मयत सरपंच santosh deshmukh यांच्या अपहरण आणि खुनाला आज अठरा दिवस पूर्ण होतात. या घटनेला आता तपासाला वेग येताना पाहायला मिळते. सीआयडीकडे हा संपूर्ण तपास वर्ग करण्यात आला. त्याचबरोबर यातील दोन गुन्हे देखील सीआयडीकडे वर्ग करण्यात आले आहेत. आज सीआयडीचे अप्पर पोलीस महासंचालक जे आहेत प्रशांत बोरुडे यांनी केज येथे दाखल होऊन या संपूर्ण घटनेच्या तपासाला सुरुवात केलेली आहे. एस पी जे आहेत ते अविनाश बारगळ यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आणि त्यानंतर नवनीत कावंत यांना या ठिकाणी रुजू करण्यात आलं. तेच नवनीत कावंत देखील जे की अप्पर पोलीस महासंचालक आहेत प्रशांत बोरुडे यांच्यासोबत केज येथे आलेले आहेत आणि सकाळी जवळपास सात घंट्यापासून जे आहे त्या संपूर्ण घटनेचा तपास सुरू आहे. प्रशांत बोरुडे केजमध्ये दाखल होता संपूर्ण अधिकारी जे यंत्रणा जे आहे ते तपासाला गती मिळताना पाहायला मिळते. आज घटनेला अठरा दिवस पूर्ण होत आहेत आणि याच घटनेचा जे तपास जे आहे तो कुठेतरी तपासामध्ये दिरंगाई होते का असा जो प्रश्नचिन्ह बीड जिल्ह्यामध्ये निर्माण होत होता किंवा त्याचा आक्रोश पाहायला मिळत होता. मात्र जे सीआयडीचे अप्पर पोलीस महासंचालक आहेत प्रशांत बोरुडे यांनी संपूर्ण पथकाची जे आहे ते संपूर्ण माहिती घेतलेली आहे, तपासाची माहिती घेतलेली आहे. त्यांनी आज सुरुवातीला जे पोलीस स्टेशन आहे किंवा केजचं या ठिकाणी भेट दिलेली आहे, नंतर पोलीस अधीक्षक कार्यालयाला देखील भेट दिलेली आहे. तिथले पोलीस अधीक्षक जे आहेत नवनीत कावंत यांना देखील त्यांनी संपूर्ण घटनेची माहिती विचारलेली आहे. आणि त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक जे काही आहे सचिन पांडकर या, या ठिकाणी देखील भेट दिलेली आहे. दुसरी बाब पाहायला गेलं तर अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बोरुडे असतील, नवनीत कावंत असतील आणि इथले संपूर्ण अधिकारी जे आहेत त्यांनी संपूर्ण घटनेच्या तपासाला सुरुवात केलेली आहे. ज्या ठिकाणावरून मयत सरपंच यांचं अपहरण झालं त्या ठिकाणाचं देखील या सीआयडीच्या पथकानं पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणं जो मृतदेह फेकून दिला किंवा त्या घटनास्थळाची देखील आज या सीआयडीच्या मार्फत पाहणी करण्यात आली. एकंदरीतच पाहायला गेलं तर घटनेला आज अठरा दिवस पूर्ण होतात आणि दुसरीकडे अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये मोठा मोर्चा देखील निघतोय. मात्र या संपूर्ण घटनेच्या अनुसरून जर पाहायचं झालं तर कुठेतरी या तपासाला वेग मिळताना पाहायला मिळतोय. याच्या अगोदर देखील सीआयडीचे एस पी जे आहेत संदीप पाटील त्यांनी देखील मसाजोग येथे येऊन त्या संपूर्ण देशमुख कुटुंबियांची भेट घेतली, त्यांच्याशी विचारपूस केली आणि संपूर्ण घटनाक्रम जे आहे ते या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. असं जरी असलं तर अठरा दिवस पूर्ण होतात कुठेतरी आता तपासाला वेग येताना पाहायला मिळतोय. एकंदरीतच पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशनामध्ये देखील मोठा जे प्रश्नचिन्ह आहे ते निर्माण झालं की तपासाला कुठेतरी दिरंगाई आणली जाते, राजकीय वर जास्त वापरला जातोय. मात्र आज खुद्द सीआयडीचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत बोरुडे यांनी येऊन या घटनेची संपूर्ण माहिती घ्यायला सुरुवात केली. जवळपास सहा तासाहून अधिक देखील तपास चालू आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर कुठेतरी आता धागेदोरे जे आहे ते सापडताना सुरुवात होते किंवा तिथले मुख्य मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराड यांचं वारंवार नाव घेतलं जातोय, आरोप करण्यात येतोय. दोन कोटी रुपये मागितल्या प्रकरणी वाल्मिक कराडांवरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे. तिथपर्यंत सीआयडीचं पथक पोहोचलंय का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र असं जरी असलं तर आता कुठेतरी तपासाला वेग आलेला आहे आणि कुठेतरी ज्या खुनाचे जे धागेदोरे आहेत कुठेतरी सापडताना पाहायला मिळत आहेत. आज अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बोरुडे यांनी येऊन या ठिकाणी संपूर्ण घटनेचा जो सारांश आहे तो जाणून घेतलेला आहे. त्याचबरोबर अगोदर एस पी संदीप पाटील यांनी देखील या घटनेची माहिती घेतली. देशमुख कुटुंबियांची तरी अद्यापर्यंत जे सीआयडीचे अप्पर पोलीस महासंचालक आहेत प्रशांत बोरुडे यांनी भेट घेतलेली नाही, मात्र ती भेट देखील होणार असल्याची देखील चर्चा आहे किंवा प्राथमिक माहिती समोर आहे.
मात्र केजच्या घटनेला आज अठरा दिवस पूर्ण होत असताना आणि अठ्ठावीस डिसेंबरला मोर्चा निघत असताना कुठेतरी आता सी I D देखील का तपासाला वेग आणताना पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीतच बीडच्या प्रकरणावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे एक आक्रोश पाहायला मिळाला. सरपंचाची क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्या घटनेचा आता तपासाला वेग येताना पाहायला मिळतो. आणि एकंदरीतच कुठेतरी आता त्या तपासातील जे आरोपी आहेत, चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे, तीन आरोपी फरार आहेत, त्यांचे देखील मागावरती सी I डीचे काही पथक आहेत, पोलिसांचे काही पथक आहेत, त्यांचा शोध घेत आहेत. एकंदरीतच पाहायला गेलं तर येणाऱ्या काळामध्ये सी I डीकडून काय निष्पन्न होतंय हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai Takसाठी योगेश काशीद, बीड.